हॅलो फ्रेंड्स, चला आजचा प्रश्न एकदम जबरदस्त प्रश्न आणलाय मित्रांनो. बघा प्रश्न काय आहे तर एकतीस सव्वीस याचा बघा विसावा घात, त्याचा पुन्हा एकवीसवा घात, त्याचा पुन्हा बावीसवा घात, ओके, त्याचा पुन्हा तेवीसवा घात, असे घात वाढतच चालले. या संख्येला जर पाचाने भाग दिला तर बाकी किती उरणार आहे? बघा आहे की नाही मित्रांनो प्रश्न कडक. तर मित्रांनो बघा यालाही सोडूया काही सेकंदात. बघा काय करायचं मित्रांनो, सरळ सरळ बघा शेवटचा नंबर फोकस करायचा. काय आहे? सहा आहे मित्रांनो. बघा सहाचा रिलेशन बघूया. सहाचा पहिला जर घात केला ना सहा एक सहा, सहाचा जर वर्ग केला ना शेवटचा एकक स्थानचा नंबर म्हणजे शेवटी उरला काय सहा सहा छत्तीस, सहाच येतो. घनही करा मित्रांनो, बघा सहाचा घन केला दोनशे सोळा, शेवटी सहाच येतो. चौथा घात जरी केला ना मित्रांनो तर शेवटी सहाच येतो. म्हणजे यातनं लक्षात घ्यायचे सहाचा कितवाही घन करा शेवटचा नंबर नेहमी सहा येतो. याचाच फायदा घेऊया, सहा भागीला पाच करून टाकायचे, डन. सरळ सरळ पाचा एक पाच उरला एकच तुमचं आन्सर येतंय मित्रांनो, ऑप्शन नंबर एक बरोबर असणार आहे बघा. ओके बघा किती छान प्रश्न मित्रांनो. ओके अशा प्रकारच्या जबरदस्त ट्रिक्स पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करायचं आहे, शेअर करून द्या तुमच्या मित्रांपर्यंत आणि डिटेल एक्सप्लेनेशन आपल्या यूट्यूबवरती अवेलेबल आहे मित्रांनो. लाईव्ह क्लासेस जॉईन करायचे, B F C academy नावाचं प्ले स्टोअरला ॲप आहे, जाऊन डाउनलोड. ओके.